तुकोबारायांच्या गाथेतील 7 अभंग सगळ्यात महत्वाचे. ती 7 अभंग म्हणजे ज्याला आपण वैद्य गोळी प्रकरण म्हणतो, ज्याला आपण हिंदुस्थानी अभंग म्हणतो, ते 7 अभंग आज सुद्धा आपल्या आजच्या परिप्रेक्ष्यात महत्वाचे, ज्या माध्यमातून आजकाल तुकोबारायांच्या वारीमध्ये घुसण्याचे प्रयत्न ठराविक लोकांचे सुरू आहेत. काही ठिकाणी याच्यावरती लेख येतात, त्यामध्ये लिहिलं जातं तुकोबारायांचे गुरु हे सुफी मुसलमान होते. म्हणजे अगदी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते असलेले लेखक सुद्धा, शेकड्याने पुस्तकं लिहिलेले लेखक सुद्धा म्हणतात तुकोबारायांचे गुरु हे सुफी मुसलमान होते, ते कोणतेही हिंदू नव्हते. तर ही एक प्रकारची तुकोबारायांच्या चरित्राची चेष्टा आहे आणि त्याचा गांभीर्याने विचार वारकरी संप्रदायाने केला पाहिजे. यासोबत तुकोबारायाची परंपरा ही हिंदू परंपरा नसून ती सुफिझमची परंपरा आहे आणि तुकोबारायांच्या अभंगावरती मोहम्मद पैगंबर साहेबांचा प्रभाव आहे. अशा आशयाची विधानं सरसकट केली जातात आणि त्यासाठी पुरावा म्हणून तुकोबारायांच्या चरित्रातले 7 अभंग दिले जातात. अभंग आपल्या सगळ्यांना प्रसिद्ध माहिती, अल्ला देवे अल्ला दिलावे अल्ला दारू अल्ला खिलावे. हा अभंग जोरदारपणे रमजान ईदच्या निमित्ताने मांडला जातो आणि तुकोबाराय मुस्लिम धार्जिन कसे होते, तुकोबाराय अल्लाची भक्ती कसे करत होते, अशा प्रकारचा बुद्धिभेद हिंदू समाजामध्ये केला जातो. मला या निमित्ताने निक्षून सांगायचंय की तुकोबारायांची भक्ती ही कोणत्याही इतर भगवंतावरती नसून, अल्लावरती नसून, जीससवरती नसून, तुकोबारायांची भक्ती त्यांचा आराध्य असणाऱ्या फक्त आणि फक्त पांडुरंगावरतीच आहे. पांडुरंग विठ्ठल सोडून तुकोबारायांनी अन्य कोणत्याही भगवंताची भक्ती केली नाही, जो विठुराया श्रीकृष्णाचाच अवतार आहे. त्यामुळं हे जे सगळे 7 अभंग आहेत ते 7 अभंग आज हिंदू समाजाने, वारकरी संप्रदायाने थोडेसे गांभीर्याने घेतले पाहिजे. या दोन गोष्टींचा विचार करताना पहिलं तुकोबारायाची गुरुपरंपरा जी निळोबरायाच्या रचनेमध्ये सांगितलेली आहे, जी बहिणाबाईंच्या रचनेमध्ये सांगितली आहे, या रचनेमध्ये आणि तुकोबारायांच्या गाथेमध्ये सत्य सद्गुरू राये कृपा मज केली परी नाही घडली सेवा काही. म्हणजे आम्हाला सद्गुरूंनी स्वप्नामध्ये दृष्टांत दिलाय आणि दृष्टांत दिल्यानंतर काय केलंय तर बाबाजी आपले सांगितले नाम, त्यांनी स्वतःचं नाव काय सांगितलं तर बाबाजी चैतन्य, बाबाजी असे स्वतःचं नाव सांगितलंय आणि सांगितल्यानंतर मला त्यांची सेवा काही करता नाही आली, पण त्यांनी मला दृष्टांत दिला आणि काय दिलाय, मंत्र दिला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरीचा मला मंत्र दिलाय आणि मी काय केलंय, माघशुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. आणि मला माघशुद्ध दशमीला गुरुवारी हा रामकृष्ण हरी मंत्राचा मी अंगीकार केलाय आणि मला गुरुपदेश त्या दिवशी झालाय असं स्वप्नामधल्या दृष्टांतामध्ये असं जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगामध्ये लिहून ठेवले. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माझे गुरु बाबाजी आहेत. नाम निळोबरायाची परंपरा सांगते गुरु तुकोबारायांचे गुरु बाबाजी चैतन्य आहेत. अगदी त्याच प्रकारे बहिणाबाईंची परंपरा सांगते जगद्गुरु तुकोबारायांचे गुरु बाबाजी चैतन्य आहेत. हे सगळं असताना तुकोबारायांना सुफी परंपरेशी जोडण्याची आवश्यकता नाही. आणि यासोबतच तुकोबारायांचे जे 7 अभंग आहेत त्या 7 अभंगांचा विचार करताना या 7 अभंगाचा सार 7व्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी दिले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तुकोबारायाचे अभंग हे खूप सारे प्रासंगिक आहे. म्हणजे तुकोबारायाच्या धरणेकरी हे प्रकरण आहे. ज्या वेळेस धरणेकरी तुकोबारायांच्या समोर आलाय त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांनी त्याला अभंग लिहून पाठवलेत की हे अभंग ते धरणेकऱ्यासाठी आहे. जरी ते धरणेकऱ्यासाठी असले तरी आज आपण ते सर्व वारकरी संप्रदाय म्हणून जरी घेत असलो तरी त्या क्षणाला धरणेकराला देण्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांना जे आवश्यक वाटलं ते जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगातून प्रकट झाले. मग या ठिकाणी हे 7 हिंदुस्थानी अभंग सगळ्या वारकरी संप्रदायासाठी आहेत का? ते स्वतः तुकोबारायांसाठी आहेत का? ते हिंदू समाजासाठी आहेत का? तर खचितच नाही. तुकोबारायांच्या समोर असा एक व्यक्ती उभा आहे जो हिंदूंना मारतोय, हिंदूंना छळतोय, हिंदूंची पोटं फाडतोय, हिंदूंची मुंडकी तोडतोय आणि नंतर एका प्रकारे फकीराचा वेश धारण करतोय. अशा एका व्यक्तीला उद्देशून जगद्गुरु तुकोबारायांनी हे 7 अभंग लिहिलेत. त्यामुळे या 7 अभंगांचं चिंतन करताना नक्की जगद्गुरु तुकोबारायांना म्हणायचंय काय याचा विचार आपण केला पाहिजे. या अभंगांचा अर्थ थोडक्यात समजून घेण्याची आवश्यकता आहे. जसं मगाशी म्हटलं की 7 अभंगांमधून एक व्यक्ती असा आहे जो फकीराचा वेश घेतोय, पण ज्यांनी इतर लोकांना मारलंय, तोडलंय, त्यांचा जीव घेतलाय, ज्यांना कापतोय, असा व्यक्ती समोर आल्यानंतर तुकोबारायांनी हे 7 अभंग रचताना काय सांगितलंय? जे सांगितलंय ते हिंदू धर्म परंपरेपेक्षा वेगळं नाहीये. पण तुकोबारायांच्या अभ्यासाची अंग हे नास्तिक दर्शन नाहीच आहे. मुळात 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, गीता, भागवत याच्यावर आधारित जे तत्वज्ञान तुकोबारायांना कळालं ते तत्वज्ञान तुकोबारायांनी त्या समोर असलेल्या हिंदूंना कापणाऱ्या, मारणाऱ्या फकीराचा वेश घेतलेल्या व्यक्तीला सांगताना काय म्हणताय तुकोबाराय? थोडेसे ते अभंग जर आपण चाळले तर त्यातून 6 तत्व जी मला हिंदू धर्म संस्कृतीची वाटतात, तुकोबाराय त्या अभंगामध्ये त्या व्यक्तीला म्हणतात ते जर तुला मुक्ती मिळवायची, तर जर तुला मोक्ष मिळवायचा, जर तुला आयुष्यामध्ये सुख शांती प्राप्त करायची तर तुला सगळ्यात पहिलं काय करावं लागेल की तुला भजन करावं लागेल आणि ती भजनाची गोळी माझ्याकडे आहे, ती तू माझ्याकडून घेऊन जा. आता इस्लामिक परंपरेचा विचार करताना इस्लामिक परंपरेमध्ये भजन हे हराम मानलं जातं. त्यात तुकोबाराय म्हणतात की तू भजन कर, तू हातामध्ये वीणा वाजवत भगवंताची भक्ती कर. जर इस्लाममध्ये भजन हराम असेल तर तुकोबाराय अल्लाची भक्ती कर असं सांगतीलच कसे? या ठिकाणी तुकोबारायांनी जे अल्लाह म्हटलंय ते अल्लाह म्हणजे तुकोबारायांना विठ्ठल हेच अभिप्रेत आहे. त्यामुळं तुकोबाराय त्या अभंगांमध्ये पुढे म्हणतात की हरी सर्वत्र आहे.
हरी सर्वांमध्ये आहे असं तू समज. आता या दोन तत्वांचा विचार करताना भगवंत सर्वत्र आहे, हे अल्लाह सर्वत्र आहे या वाक्याला धरून होऊ शकतं का? हे दोन समानार्थी शब्द नाहीत, कारण भगवंत सर्वत्र आहे असं आपण म्हणू शकतो, पण अल्लाह म्हणजे भगवान, इस्लाम मध्ये अल्लाह हा एकच आहे आणि तो सुप्रीम आहे, तो सगळीकडे वास करत नाही आणि सर्वांमध्ये अल्लाह आहे असं इस्लाम मध्ये म्हणलं जाऊ शकत नाही. ते फक्त हिंदू परंपरेमध्ये म्हणलं जाऊ शकतं की सर्वांमध्ये ईश्वर आहे. जेच जगद्गुरु तुकोबाराय अभंगामध्ये सांगतात की तीन तत्व ही इस्लाम विरोधी आहे. अगदी याच प्रकारे जगद्गुरु तुकोबाराय त्या व्यक्तीला म्हणतात ते हाच जन्म मनुष्याचा आहे, पुढचा जन्म तुझा कुत्र्याचा, डुकराचा, मांजराचा, पशुपक्ष्यांचा असू शकतो, त्यामुळे याच जन्मात भगवंताची भक्ती कर. अर्थात इस्लाममध्ये पुनर्जन्माची संकल्पना मान्य नाही. इस्लाममध्ये एकदा माणूस मृत पावल्यानंतर त्याला गाडल्यानंतर तो उठणार कधी, तर कयामत के दिन तो उठणार, तोपर्यंत तो झोपलेलाच असणार आहे किंवा तो गाडला गेलेलाच असणार आहे, तो मृतावस्थेत असणार आहे. त्यामुळं पुनर्जन्म इस्लाममध्ये मान्य नाही. इथं तुकोबाराय पुनर्जन्माची संकल्पना मांडतात. त्या पुढे जाऊन तुकोबाराय त्या व्यक्तीला म्हणतात, तुला जर भक्ती समजून घ्यायचीत ना तर तू पुराणांचं वाचन कर. या ठिकाणी इस्लाममध्ये पुराण वाचणं हे शिर्क समजलं जातं. कुराण सोडून कोणताही ग्रंथ वाचणं इस्लाममध्ये मान्य नाही. त्यामुळे या ठिकाणी हा पाचवं तत्व हे सुद्धा हिंदू तत्वज्ञानाचं आहे. आणि सहावं तत्व जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तू भक्त प्रल्हादाच्या चरित्राचं स्मरण कर. या ठिकाणी भक्त प्रल्हादाचं चरित्र स्मरण करणं हे सुद्धा इस्लामिक दृष्टिकोनातून हराम आहे. अर्थात इस्लाममध्ये मोहम्मद पैगंबर साहेबांचं चरित्र सोडलं तर कोणतंही चरित्र स्मरण करणं, वाचणं हे हराम आहे, त्याचं अनुकरण करणं हे हराम आहे. ही सहा तत्व जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्रात किंवा त्या अभंगांमध्ये अशी आहे की जी सहा तत्व ही इस्लामिक परंपरेच्या विरोधातली असून हिंदू धर्म परंपरेची अद्वैत वैदिक तत्वज्ञान सांगणारी आहेत. त्यामुळे जगद्गुरु तुकोबारायांच्या या सात अभंगांचा विचार केला तर एक असा व्यक्ती जो उभा आहे, जो मुसलमान आहे, जो फकीराचा वेश घेऊन आहे आणि जो सर्वत्र हिंदूंच्या कत्तली करत सुटलाय, अशा व्यक्तीला प्रासंगिक जगद्गुरु तुकोबारायांनी काही ज्ञानामृत दिले, काही प्रासंगिक अभंग दिले, जे सात अभंग हे हिंदू धर्म परंपरेला धरूनच आहेत. आता समोर मुसलमान व्यक्ती असल्यामुळं त्याला समजण्यासाठी या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या प्राणप्रिय विठुरायाला, भगवंताला अल्लाह असं संबोधलंय. आता या सगळ्यामधून तुकोबारायांचं इस्लामिकरण करणं हे खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायापुढचा सगळ्यात मोठा धोका आहे. त्यामुळं या सगळ्याचा विचार करताना, समारोप करताना मला एवढंच वाटतं की जगद्गुरु तुकोबारायांच्या विषयी जे आक्षेप किंवा जे चुकीची मतं आज वारकरी संप्रदाय आणि संप्रदायाबाहेर नोंदवली जातात, ते समाजामध्ये तुकोबारायांविषयी जो चुकीचा प्रचार सुरू आहे तो सगळा थांबवण्यासाठी तुकोबारायांची गाथा हीच एकमेव मार्गदर्शक आहे.